नमस्कार, मी निलाक्षी काळेसालके, संस्थापिका मातृगंध पुणे. गोड गोड कवितेत आपण ऐकणार आहोत आमच्या स्नेही अंजली ढमाळ यांची कविता बाबासाहेब आजही तुम्ही आहात. भेटतच आलात तुम्ही लहानपणापासून आम्हाला वेगवेगळ्या रूपातून. भेटतच आलात तुम्ही लहानपणापासून आम्हाला वेगवेगळ्या रूपातून, कधी फोटोतून, कधी गोष्टीतून, कधी कलमातून. पहिल्यांदा भेटलात शाळेतल्या भाषणातून, पहिल्यांदा भेटलात शाळेतल्या भाषणातून, मग वाचनालयाच्या कपाटातून तुमचा ज्ञानयज्ञ लढाऊ बाणा गेला गदा गदा हलवून. मग सोबतच राहिला तुम्ही आयुष्यातल्या प्रत्येक पायरीवर. मग सोबतच राहिला तुम्ही आयुष्यातल्या प्रत्येक पायरीवर. पडू दिलं नाही कधी हातपाय गाळून, पळू दिलं नाही कधी मैदान सोडून, बळ दिलंच स्वतःच्या जीवनाच्या धड्यातून. की तळागाळातून वर येऊन नभापार जाता येतं, काळोखावर मात करून आकाशात तळपता येतं, नुसत्या लेखणीनं सुद्धा आयुष्य घडवता येतं. पराक्रमाचे तुमच्या गातात चौका चौकात पोवाडे, पराक्रमाचे तुमच्या गातात चौका चौकात पोवाडे, मन मात्र एका कारणे सलाम करते वेडे. उतरंडीच्या तळात होतो बंद होती कवाडे, उतरंडीच्या तळात होतो बंद होती कवाडे, महिलांच्या समानतेस्तव दिले तुम्ही लढे. तत्वांसाठी सांगा तुम्हासम उच्चपद कोण सोडे, म्हणून झुकते मस्तक माझे सदैव तुमच्या पुढे, म्हणून झुकते मस्तक माझे सदैव तुमच्या पुढे. माहित नाही आहात का तुम्ही, माहित नाही आहात का तुम्ही कुठल्या रंगात कुठल्या दंग्यात, एक पक्क ठाऊक आहे की आजही तुम्ही आहात. तुम्ही आमच्या धारदार लेखणीत, तुम्ही आमच्या पोलादी मनगटात, आमच्या भारतीय हृदयात तुम्ही आहात. बाबासाहेब आजही तुम्ही आहात, आजही तुम्ही आहात. धन्यवाद.